तो मित्रांनो, मनस्वी झालेली आहे 1 वर्षाच्या. तिच्या बड्डेचा दुसरा दिवस आहे, म्हणजे बड्डे होऊन गेला. आणि आता बघा कोणाचंच ऐकत नाही. मनस्वी नाचून दाखव बघू, नाचा. बघा उभं राहायला शिकली स्वतःहून. ठीक आहे. हे इथं आई झोपलेली आहे.
बघू शकता तुम्ही.
ही मुलगी शाळेत नाही गेली, आजच नाटक करते. आणि ही नाही गेली म्हणून याच्या पोटात दुखायला लागलं शाळेत. आणि हा आता घरी आलेला आहे आणि घरी येऊन उड्या मारतोय. पोट गेलं कुठं पळून त्याचं बघू शकता. आणि ही मनस्वी आलेली आहे. बघ चिमटा चिमटा काय चिमटा काय चिमटा काय चिमटा घेते बघा ही.
मला काय
बघा बघा काय चिमटा घेते मुलगी.
त्यांची मुलगी मला लय आवडती.
लय आवडती मुंड्याचा मुका घे मग तिच्या. <laughs> मामी तुम्हाला काय वाटतं मनस्वी 1 वर्षाची झालीबद्दल?
अंडा
मी काय सांगू आता?
<laughs> सांगा तर कधी.
अंडा अंडा आवडतो मामाला.
म्हणजे म्हणजे
मनस्वी 1 वर्ष झाल्याबद्दल मामींना काही शंका नाहीये आणि त्यांना आनंद झालेला आहे.
आणि तुम्हाला डेकोरेशन दाखवतो का? त्या बॉक्स मध्ये आम्हाला वाटलं की मेकअप बॉक्स आहे, पण त्याच्यात कपडे भेटले.
तर मित्रांनो, हा मग काय ते पॅकिंग कशी केली तिने, नसेल बॉक्स भेटला तर काय झालं त्याच्यामध्ये? हा मित्रांनो बघा, सगळे फुगे जे आहेत ना हे लोकांनीच काढून दिले, तर अर्धे फुगे बाकी आहेत. पण हे हॅपी बर्थडेचं हे डेकोरेशन जे आहे ना हे अजूनही राहिलेले आणि हेच लोक थोड्या वेळाने काढून येतील ते येडे. बघू शकता दोघं.
तो गेला, आम्ही काढणार.
हा बघितलं ना, मी गेलो काढणार. बघितलं का, बघितलं का? दात दाखवा, दात दाखवा, दात दात दाखवा एकदा.
मामी मामी मामी, ओ मग मोकळे उभी राहिले, दाखव.
बघा उभी राहिलेली आहे ही. 1 वर्षाची झाल्या लगेच उभं राहायला शिकली मुलगी. इथला पण मामी मामी काय करता बघू चल.
चलो.
नका.
नाही जाते मध्ये माहिती आहे. शांत बस ना, शांत बस ना. मोबाईल कशाला? आई सांग या पोराला, कशाला मस्ती करतोय फुकटचा तू? अय चवताळू नको तिला, चवताळू नको.
मामी बाहेर आले का मग काय करतात ते विचार.
Bye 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 बोल.
Sanjana आपला नेहमीचा डायलॉग मारतात असा. संजना बोल.
एक नंबर तुझी कंबर.
चला झोपून घ्या आता.
ही बघा 1 नंबरची कंबर गेली बघा. अर्णव तू स्वतः जोंबळत नाही, तिला काय जोंबळशील रे? ह्यांच्या समोर ना ती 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 नाचली ना गाण्यामध्ये ती पण फिकी पडल. असे लोक नाचतात.
तुमच्या बॅगवर ठेवून द्या प्रथम.
हो हो लगेच ठेवतो मम्मी बॅग, 2 मिनिटं फक्त. बघा इथे यांचं खेळणं चालू आहे लगेच.
तिचा रेनकोट नेला का नाही ना ताईनी?
आई
माहित नाही.
हा, नाही नाही, दोन्ही दोन्ही रेनकोट नेले, दोन रेनकोट दोन्ही नेलेत.
नेलेत ना.
हां.
मला वाटलं मी दिला कचरा फेकून.
नाही नाही, नेलेत नेलेत.
काय माहित नाही.
आई मनस
नाही नेले असतील तर चांगली गोष्ट, नाही तर
नाही, माहित नाही मला असे मी
नाही, नेलेत नेलेत नेलेत.
कचऱ्यामध्ये फेकले तर ते
कुठं काय माहित नाही रे.
माझ्यासमोरच घेतलेत मावशीने दोन्ही बॅगेत टाकून.
तेच राशन आणायला गेले होते ना.
हं. आई.
थांब रे.
आई, तुला काय वाटतंय मनस्वी एक वर्ष झाल्याबद्दल?
आनंद वाटतोय.
आनंद वाटतो. तुला काय वाटतंय की अजून तिने काय इम्प्रुव्हमेंट करावे तिच्यामध्ये?
तो अर्थ सांगा मराठी.
इम्प्रुव्हमेंट म्हणजे अजून तिने त्याच्यात काय बदल करावा, ती कशी चालावी, म्हणजे तुम्हाला काय वाटते सांगा एकदा मला.
मामी, गिफ्ट खोला ना.
ती अजून खूप लहान आहे, तिचं तिच्या बुद्धीनुसार ती करा.
बरं बरं. तर मित्रांनो बघा, तिला एवढे एवढ्या पिशवी भरून ड्रेस, अजून थांब ना, घालून खाजून ड्रेस, अजून टेडी बेड्स, टॉईज बघा किती सारे टॉईज आहेत, ड्रेस आहेत.
मामी, ओ मामी, मामी, ओ मामी, टॉय टॉय खोला ना.
काय नको खोलायला आता, मला ते
बघा.
मामा, प्लीज मामी,
उघडायला लागेल.
नका, हे बघा ह्याच्यात सगळ्या टेडीच आहेत.
नाही, नका नका.
मामी नका खोलू, सगळ्या टेडी आहेत. ते बघा हिच्या बड्डेची टोपी काल एवढं अजून एवढं उरत अजून पण टोप्या.
आम्ही अर्धे वरती घेऊन गेले.
आणि आता कापून टाकल्यात.
नाही, आम्ही नाही येत.
हा.
बाय.
तर मित्रांनो, रात्री इतका लेट झाला आम्हाला ना, काही सुचला नव्हता ब्लॉग बनवायला. आणि बघा अजून पण एवढी मोठी झाली आहे. पाचवीला गेली संजय तू ना आता? पाचवीची घोडमी झाली तरी फुग्यातून सोडत नाही. बघा फुटलेल्या फुग्याला काय केलंय बघा हे बघा.
गप्प रे तू.
जास्त शहाणपणा करू नका.
झालं.
काय करणार सांगू संजय, तुझं स्वप्न काय ग बाय?
माझं काय स्वप्न नाही.
आणि तुझं रे आर्नव, तुझं स्वप्न काय आर्नव?
मला
तर मित्रांनो त्याचं काय ना बघा, तरी रात्री खूप पाहुणे आलते आणि त्या बड्डेमध्ये मला नीट ब्लॉग काढायला पण म्हणजे भेटला नाही, पण मी तुमच्यासाठी काढलेला आहे ब्लॉग, कसं तरी का होईना नीट काढला आहे ब्लॉग. आणि बाहेर जे आहे ना पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि हे दोघं बसलेले तिथं. तर मित्रांनो त्याचं काय आहे, एक तुमच्यासाठी सरप्राईजसुद्धा आहे, मी तुम्हाला ते म्हणजे सगळ्यांसाठीच येते. ओके, तर तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये किंवा ह्या ब्लॉगमध्ये नीट बघा. ओके संजय ना, तुला काय वाटते, काय काय सरप्राईज असेल?
भूताचा सरप्राईज.
नाही नीट सांग काय असेल सांग. प्रँक आहे कसला तरी, प्रँक करायला नाही, प्रँक करणार आहे, प्रँक प्रँक सरप्राईज सांग, तू सांग रे काय.
भूताचा प्रँक.
भूताचा प्रँक नाही, दुसराच काहीतरी.
मग बर्तमचा प्रँक.
नाही.
मामा आईस्क्रीम आणणार आहे.
तर मित्रांनो मामा बिमा काय आईस्क्रीम बिस्क्रीम आणणार नाही आहेत, हा प्रँक मी स्वतः करणार आहे. आणि जर की तुम्हाला हा प्रँक बघायचा असेल ना तर मला कॉमेंटमध्ये यस हा टाईप प्लीज करा. ओके, तर आपण भेटूया थोड्या वेळाने आता.
तर मित्रांनो आता ना मी रियाला शाळा चालू घ्यायला आणि हा माझ्या मागं लागलेला आहे, तर ह्याला पण घेतोय मी मित्रांनो. तर चला जाऊया आपण रियाला शाळेत घ्यायला जाऊ. हे बघ वेदू, हे बघ वेदू, तिकडे बघा ना कसलं भारी आहे. ऊन आलेलं आहे सकाळ सकाळचं, इथं ऊन आहे. इकडे काय पाऊस नाही आहे, आकाश एकदम साफ आहे. आम्ही आता चाललेलो आहे घ्यायला तिथनं. इथे गणपतीची तयारी बघा कसली गणपतीची तयारी इतक्या लवकर झालेली आहे, मंडप बिंडप सगळं टाकून. आणि आता मी जातो रियाला घ्यायला पटकन. बघा गणपतीची तयारी अजून चालू आहे. आणि मित्रांनो बघता बघता ना आम्ही पोचलेलो आहे. आता थोड्या वेळाने पोचू, 2 मिनिटात फक्त शाळेपाशी पोचू, मग तिला घेऊ आणि घरी जाऊ. बाबू हे बघ वेदू, हे बघ कोण आहे इथं, कोण आहे? तर आता पडलो असतो आता. आता आम्ही पोचतोय, आता पोचलेलो आहे आम्ही. रिया चल, काय काय खेळते का तू? खेळते? थांब थांबू दे, थांब थांबू दे, थांब थांबू दे, थांब दे, थांब थांब थांबू दे, थांब चल. तर रिया आली आत्ताशी, तर रिया आलेली आहे बघा. रिया, रिया हाय का बाबू? हाय, रिया आलेली आहे. ओके, तर रियाला घेतलेलं आहे. रिया चल पटकन बाळा, हळूहळू चल. बरं रिया, हा वेदू चला. तर आता आम्ही घरी चाललो आहे. बघा माझ्या खांद्यात तिची बॅग आहे आणि तिचे काय वॉटर बॉटल आहे बघा. जा रियाकडे बघ, हाय केलेलं आहे त्यांनी. तर आता आम्हाला किती पायऱ्या चढायच्या तुम्हाला मी दाखवतो. इकडे जे आलो ना तर पायऱ्या पण चढायला लागतात. आणि बॅग आहे माझ्याकडं, वेदू आहे बघा. तर इथे बघा ही जी पायरी आहे ना, या पायऱ्या चढत जायचं आहे खाली आता. आणि गणपतीची तयारी बघा एकदम झालेली तयारी, एवढी बाकी आहे तयारी. चल पटकन. तर आता आम्ही पायऱ्या चढतोय, दम पण खूप लागलाय. रिया बघा, रिया आहे आपली चढते. आपले पोरं चालू.
तर मी खूप दम लागलेला आहे. मी पण पायऱ्या चढलो, आम्ही आलो वरती पायऱ्या चढून आणि ही पण आली पायऱ्या चढून वरती. आता भेटू पण आलेले आमच्यासोबत. हो, दम खूप लागलाय. तर त्यांना प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा मला. तर आता आम्ही पोचलेलो आहे. आता आम्ही वरती पोचलो घरी. तुला मी घरी सोडतो आता. आलो वरती आम्ही आता जस्ट. आणि त्या मी आलो तर सगळे बसलेले तिथं. तुला मी घरभर शोधला, सगळीकडे शोधलं आणि तू वरती येऊन बसली.
घरभर शोधलं, कुठं चुकले उतरले.
मग उद्या कसला दम लागला का आपल्याला सांग?
दमले, शिड्या चढून चढून दमले असतील ते.
मग दम लागतोय किती.
नाही.
अरे तू काय करतोय रे?
काय नाही.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आमचा इथपर्यंतच आहे. आता बघा आम्ही इथं मॅगी खातोय.
दिसते का?
मावशीने मॅगी बनवलेली आहे. आणि तुम्हाला की आजचा हा ब्लॉग आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा. आणि तो पुढचा जो प्रँक सरप्राईज व्हिडिओ जो आहे तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये यस असं टाईप करायला विसरू नका. बोल बोल ना काहीतरी आता.
ये मॅगी खायला.
मावशी मॅगी खायला बोलवते, या या.
या.